नमस्कार सर.
नमस्कार.
हा सर, मागील आपण अंदाज घेतलेला आहे 5 ते 6 दिवसापूर्वी. तर नक्कीच सर, त्या शेतकऱ्यांनी आपला चांगला प्रतिसाद दिलेला आहे.
बरोबर.
नक्कीच तो व्हिडिओ चांगला चाललेला आहे सर आणि जास्त शेतकऱ्यांनी तो शेअर केलेला आहे.
हो,
तर आता शेतकऱ्यांना असा प्रश्न आहे सर, बीड जिल्हा, आपलं जे धाराशिव असो, अहमदनगर असो, तर ह्या जिल्ह्यांना खूप कमी पाऊस पडलेला आहे सर आणि या शेतकऱ्यांना पावसाची प्रतीक्षा आहे.
बरोबर
तसेच आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचा आठवडाभर कसा अंदाज राहील सर, सविस्तर माहिती शेतकऱ्यांना द्यावी.
बरोबर. हे आता सध्या कसं की हा आठवडा खूप चांगल्या पावसाचा आहे. म्हणजे साधारणपणे आपण 21 तारखेला पावसाचा प्रभाव सुरू होईल. 21, 22, 23, 24, जवळपास 27 तारखेपर्यंत पाऊस चांगला आहे.
हो सर.
त्यामुळे हा आठवडा पावसाळी आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे तुम्ही ज्या जिल्ह्यांची नावं घेतलीत म्हणजे हिंगोली, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, अहिल्यानगर आणि पुणे पूर्व, सातारा पूर्व भागात पाऊस कमी झालेला आहे. नाशिक पूर्व भागात पाऊस कमी आहे. तर या भागात हा पाऊस या आठवड्यात पडणार आहे.
हो सर.
त्यामुळे ज्या भागात पाऊस नाही आहे किंवा कमी आहे त्याच भागात हा पाऊस असल्यामुळं हे एक वरदान आहे पिकांना, तिथल्या जीवदान मिळेल पिकांना. पिकं अतिशय चांगली आहेत, त्या पिकांना आता पावसाची गरज आहे आणि त्या गरजे.
हो सर.
त्यानंतर कोकणात पाऊस सातत्याने चालू राहणार आहे. 26-27ला मोठं पावसाळी क्षेत्र, मुसळधार पाऊस विदर्भात पडणार आहे सर्वच जिल्ह्यांमध्ये. आणि त्याच दरम्यान उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील जळगाव, धुळे, नंदुरबारलाही मोठा पाऊस होणार आहे. त्यामुळे एक कमी दाबाचं क्षेत्र मध्य प्रदेशवरून जाईल आणि त्याचा परिणाम महाराष्ट्रात त्या भागात होणार आहे. त्याचा थोडा फायदा हिंगोली आणि जालन्याच्या उत्तर भागात पण होईल
हो सर.
26-27च्या दरम्यान. बाकी सध्याची परिस्थिती आहे, स्थानिक पावसाचं वातावरण आहे आणि थोडं त्या कमी दाबाचं वातावरण आहे. अशा दोन गोष्टी आहेत. मात्र जो जो कमी दाब जर आणखी पलीकडे सरकला पूर्वेला आणि तो जर छत्तीसगड, मध्य प्रदेश असा गेला आणि त्याचं वातावरण जर महाराष्ट्रात तयार झालं नाही तर मात्र महाराष्ट्राचं फार मोठं नुकसान होईल. कारण हा कमी दाब आवश्यक आणि अत्यंत गरजेच्या वेळेला आलेला आहे आणि हा जर हुलकावणी देऊन गेला तर पुढे 28 नंतर पावसाचा मोठा गॅप येणार आहे आठवडाभराचा. तर तो गॅप आपल्याला भरून काढणं कठीण जाईल आणि मग पिकांना मात्र जगवणं कठीण जाणार आहे शेतकऱ्यांना.
हो सर.
त्यामुळे आपल्याला हा कमी दाब महाराष्ट्रात येणं, त्याचा परिणाम होणं आणि त्या परिणामामुळे स्थानिक पाऊस जरी पडला तरी आपण आपली गरज भागून जाईल. सध्या पिकांपुरत्या पावसाची अपेक्षा आहे शेतकऱ्यांना आणि तेवढा पाऊस ह्या आठवड्यात पडेल असा आपल्याला अंदाज आहे.
हो सर. हो सर, नक्कीच शेतकऱ्यांना मोठा दिलासा तुम्ही दिलेला आहे या अंदाजामधून. नक्कीच त्या शेतकऱ्यांना म्हणजे पिकांसाठी जीवनदान मिळणारा पाऊस हवा आहे सर फक्त.
हो, आता पिकांचा जीवदानाचाच पाऊस आहे. मात्र मग ऑगस्ट सप्टेंबरमध्ये जे पाऊस होतील त्यात आपल्याला पाण्याचे पाऊस असतील, तलाव भरतील, मोठे कमी दाब येतील आणि विहिरींना बोरला पाणी येईल.
हो सर, नक्कीच सर. आपण शेतकऱ्यांना वेळोवेळी अंदाज देत आहे. तसेच आपलं ऑफिशियल चॅनल आहे शेती माझी प्रयोगशाळा. हॅलो.
बरोबर.
हां, तर नक्कीच त्या चॅनलला भेट द्या तिथे, कारण की काही.
तर त्या चॅनलला फक्त 500 सबस्क्रायबरची गरज आहे 2 लाख होण्याकरता. तर मला असं म्हणायचं की तुमचे जे सबस्क्रायबर सध्या त्या चॅनलला जॉईन झालेले नाही आहेत तर त्यांनी सुद्धा ते जॉईन करावं आणि त्या 500मध्ये सहभागी व्हावं, जेणेकरून आपल्याला 2 लाखाचा टप्पा पटकन पूर्ण करता येईल.
हो सर, नक्कीच. प्रत्येक शेतकऱ्यांनी जावं का तिथे, की कारण काही जर बदल जर झाला समजा हवामानामध्ये तर नक्कीच तिथे आपल्याला अपडेट मिळेल.
बरोबर,
त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. अतिशय महत्त्वाचं चॅनल आहे. मी शेतकऱ्यांना सांगेल, कळकळीची विनंती आहे. आणि नक्कीच, आणि तसेच आपला व्हिडिओ देखील जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवा, कारण की आपण डायरेक्ट थेट रेकॉर्डिंग घेऊन अंदाज देत असतोय वेळोवेळी. नक्कीच सर, आपण पुढील आठवड्यात देखील अंदाज घेऊया 5 ते 6 दिवसांनी.
बरोबर,
नक्कीच हा व्हिडिओ देखील चांगला लाखो शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायला हवा अशी माझी शेतकऱ्यांना विनंती आहे.
जरूर जरूर.
जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. एक जेन्युइन अंदाज भेटतोय, एक खरा अंदाज असतोय, कुठेही भूकंपट्टी नाही इथे.